नमस्कार मंडळी, मी कांचन NAVMI'S KITCHEN Marathi तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत सुक्या चवळीची झणझणीत अशी आमटी, जी तुम्ही बाजरीच्या भाकरीबरोबर, पोळीबरोबर किंवा भाताबरोबर खाऊ शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे घेतलेली आहे सुकी चवळी, जी स्वच्छ धुवून घेतली होती आणि रात्रभर पाण्यात भिजत ठेवली होती. सकाळी त्यातलं सगळं पाणी काढून घेतलं होतं. एकदा पण स्वच्छ धुवायचे आहे आणि कुकरमध्ये टाकून थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि 3 शिट्ट्या होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. वाटण बनवण्यासाठी इथे घेतलं होतं सुकं खोबरं, ते तेलावर थोडंसं भाजून घेतलं आहे. एक मोठा कांदा घेतला होता, टमाटर, हे अद्रक लसूण आणि कोथिंबीर हे सगळं मिक्सरला टाकून मी याचं वाटण करून घेणार आहे. पातेल्यात 3 चमचे तेल गरम केलं होतं, त्यात टाकलेलं आहे करीपत्ता, महाराष्ट्रीयन काळा मसाला, लाल मिरची पावडर, धना जिरा पावडर, हळदी आणि थोडासा किचन किंग मसाला. मसाला तुमच्या हिशोबाने तुम्ही इथे वेगळे किंवा कमी जास्त पण करू शकता. त्यामध्ये मी टाकणार आहे आपली वाटण, जे आपण आता रेडी केलं होतं. आणि वाटण टाकल्यानंतर वाटण आपण एक 5 ते 6 मिनटं स्लो गॅसवर चांगलं तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. अशाच प्रकारे तेल सुटेपर्यंत आपल्याला वाटण छान फ्राय करायचं आहे, म्हणजे आपली जी करी आहे ना खाण्यासाठी टेस्टी बनते. इथे आपला मसाल्याचं वाटण छानपैकी फ्राय झालं आहे, तुम्ही इथे बघू शकतात. आता ह्यामध्ये मी टाकणार आहे शिजवलेली चवळी. तुम्ही इथे कच्ची चवळी फक्त भिजवलेली सुद्धा ह्या प्रकारे टाकून शिजवू शकतात, पण त्या प्रोसेसला खूप वेळ लागतो. चवळी शिजायला कमीत कमी अर्धा तास तरी लागतो. पण ह्या प्रकारे जर चवळी तुम्ही शिजून ह्यात टाकली ना तर आपली करी लवकर रेडी होते. आता मसाल्यामध्ये ही चवळी मी थोडीशी फ्राय करणार आहे, चवीनुसार मीठ टाकणार आहे. आता चवळी टाकून त्यामध्ये मी टाकणार आहे शिजवलेलं चवळीचं पाणी आणि आपण याच्यात एक उकळी काढून घेणार आहोत. आमटी तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकतात. तुम्ही इथे बघू शकता तिथे चवळी पण इथे आपली चांगली शिजलेली आहे आणि आपली इथे करी रेडी झाली आहे. बाजरीच्या भाकरीबरोबर तर ही एक नंबर लागते. सगळ्यात शेवटी टाकणार आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. चला आता मंडळी, झणझणीत ही चवळीची आमटी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. घरात काही भाजी नसेल किंवा काही वेगळं खायचं असेल ना तर तुम्ही रेसिपी बनवू शकता. बाजरीच्या भाकरीबरोबर ही एक नंबर लागते. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणावर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.